जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या दुधगाव परिसरात अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर परभणी येथील स्थानिक गुन्हे शाखा व बोरी पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईमध्ये जप्त करण्यात आला. ही कार्यवाही दिनांक 19 ऑगस्ट रोजी करण्यात आली असून आरोपी जीवन बाळासाहेब पवार, वय वर्ष 24, राहणार आसेगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परभणी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस नाईक सिद्धेश्वर चाटे, राम पौळ, नामदेव डुबे, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, बद्रीनाथ कंठाळे, शंकर गायकवाड यांच्या पथकाने गुपित माहितीच्या आधारे दुधगाव चौकाजवळ अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला. आरोपी जीवन बाळासाहेब पवारसह 5,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नामदेव मंचकराव डुबे यांच्या फिर्यादीवरून जीवन बाळासाहेब पवार याच्यावर बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 181/2024 333(2) कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बद्रीनाथ कंठाळे हे करत आहेत.